राम राम मंडळी, तर मी सायराज स्वागत करतो तुमचं मुंबईकर इन कॅनडा यूट्यूब चॅनलमध्ये, जिकडे मी दाखवतो कॅनडातल्या घडामोडी. 4-5 दिवस पूर्ण पाऊस होता, त्यामुळे काही बाहेर आणि आपली बाळाची पण गडबड होती. तर आज थोडासा फ्री टाईम भेटला आहे. तर बरेच दिवस झालं की आमचं चाललेलं की इकडचं पब्लिक ट्रान्सपोर्ट दाखवायचं, बस सर्व्हिस दाखवायचं. तर आज मी आणि पप्पा आम्ही दोघंजणं, हां, आम्ही दोघंजणं आज बसने चाललो आहे.
हां हां प्रतीक्षाचे वडील.
प्रतीक्षा आणि मम्मी तर बिझी आहे बाळामध्ये आणि आज पाची पण आहे. तर म्हणलं आपण दोघं दाखवू की इकडची बस सर्व्हिस कशी असते आणि एका ठिकाणी जायचं पण होतं. म्हणलं चॅलेंज करू, आपण जाणार आहे पण आज पूर्ण दिवस आपण कार वापरणार नाही आहे, फक्त बसने. मी पण बरेच दिवस झाले बसने ट्रॅव्हल केलं नाही, तर म्हणलं आज इकडची पब्लिक ट्रान्सपोर्ट पण तुम्हाला दाखवू. तर आज आहे आमचा दोघांचा मी टाईम, कारण आम्ही पण खूप एक्झॉस्ट झालेलो 4-5 दिवसामध्ये. तर आम्ही दोघंच पण मस्त आज एन्जॉय करणार आहे आणि मम्मी आणि प्रतीक्षा ते लोकं घरी एन्जॉय करणार आहे. तर पब्लिक ट्रान्सपोर्ट यूज करायला इकडे प्रेस्टोचं कार्ड असतं. हेच कार्ड तुम्ही बस, ट्रेन आणि गो ट्रेनमध्ये वापरू शकता. तर आता बरेच दिवस झालं मी वापरलं नव्हतं, तर मी आत्ताच बॅलन्स चेक केला. याचा एक ॲप असतो, तर ॲपवरच तुम्ही लोड करू शकता आणि बॅलन्स चेक करू शकता. तर आत्ताच मी बॅलन्स चेक केला तर $10 आहेत. तर आपल्याला जायला जाऊन येऊ शकतो आपण आणि पर राईड $4.25 असं लागतात. ब्रॅम्पटनमध्ये थोडं जास्त आहे, टोरंटोमध्ये 3.25 असं काहीतरी आहे. आणि जर सिनियर सिटीजन असेल तुम्ही आणि म्हणजे कनेडियन सिनियर सिटीजन ओव्हर 65, तर तुम्हाला एक असंच एक कार्ड भेटतं शॉपर्स ड्रग मार्टवरून, आयडेंटिटी कार्ड. ते यूज करून तुम्ही फ्रीमध्ये ट्रॅव्हल करू शकता. आणि जर बाहेरून जसे पप्पा आलेत सिनियर सिटीजन, तर त्यांच्यासाठी $1.50 जातो, त्या लोकांसाठी कमी. हेच जर ते कनेडियन सिटीजन असते तर त्यांच्यासाठी फ्री आहे. तर आता रस्ता क्रॉस करतो आम्ही. जसं मी ऑलवेज बोलतो, always cross road on zebra crossing please. जगाच्या कोपऱ्यात कुठेही असा झेब्रा क्रॉसिंगवरूनच रोड क्रॉस करा. समोर बस स्टॉप आहे. मी जेव्हा नवीन नवीन कॅनडामध्ये आलेलो ना, ते दिवस मला आठवले. जेव्हा माझ्याकडे गाडी नव्हती तर असंच बससाठी पळापळी करायला लागायची. आता हेच ज्या ठिकाणी आम्ही चाललो, हेच जर मी गाडीने गेलो तर लिटरली 15 मिनटं लागतील. पण आता आम्ही बसने जाणार आहे, त्यामुळे ॲटलिस्ट 1 ते सव्वा तास लागू शकतो आम्हाला, डिपेंडिंग की बस कधी येणार आहे. आणि ज्या ठिकाणी आम्ही चाललो आहे ती खूप स्पेशल जागा, आम्ही नेहमी जात असतो. तर म्हणलं आज तुम्हालाही दाखवावी. बस येते तिकडून, बघू शकता तुम्ही, ती वाले बस आहे आपली.
या बाप्पा. गर्दी बघा किती आहे. गर्दी बघा म्हटलं किती आहे. ते कार्ड काढा पुढे माझ्या पुढे. बरं ठीक आहे, हां ठीक आहे.
All the way back to the top, please.
Touch करा या इथे या. तर आता आम्ही बसमध्ये बसलोय, खूप गर्दी आहे. कसं वाटतं अप्पा बसमध्ये बसून?
एकदम मस्त.
बरं वाटतंय?
एकदम मस्त.
मी पण बऱ्याच दिवसातून बसलोय, वर्ष झालं, वर्षाच्या जास्त झालं असेल. ज्या स्टॉपला तुम्हाला थांबायचं इकडे स्टॉपचं बटन आहे, बघू शकता तुम्ही. आता नेक्स्ट स्टॉपला आपल्याला उतरायचं तर मी बटन दाबतोय, तर आवाज येतो आणि नेक्स्ट स्टॉपला ते आपल्याला उतरवणार.
उतर नाही सगळे, सगळे काय उतरले?
काय
सगळे सगळे काय उतरले बाकी?
तर उतरणार, सगळे उतरणार, कारण हा लास्ट स्टॉप. तर आता मी एका बसमधून उतरलोय, बघू शकता तुम्ही, टर्मिनल आहे. आणि आता आपल्याला
आणि रेल्वे पण आहे ना ब्रमले?
हां रेल्वे पण आहे पुढे, पुढच्या साईडून आहे, पुढच्या साईडून आहे रेल्वे ना, पुढच्या साईडून आहे. तर आता आपण उतरलो इकडे, आपल्याला दुसरी 115 नंबरची बस पकडायची. याच बसमधून आपण आलो, तर या बसमधून आपण उतरतोय. जायचं 115 बस पकडून.
ठीक आहे, 15 या.
इथं सगळं दिलेलं असतं की नेक्स्ट बस वगैरे कधी येणार आहे, काय वगैरे पूर्ण माहिती दिलेली असते. आणि हा पूर्ण चार्ट आहे सिटीचा.
हे बघ, 500 काय नाही पाहिजे कुठे लास्ट स्टॉप. ठीक आहे, 1 A, 1 A.
One आहे, हां वन आहे, हां ती वन आहे.
ठीक आहे, 1 A बघा. हे 1 A. हा कोणता? ब्रमली स्टेशन आहे, ब्रमलीच आहे हा रोड.
ते नाही ब्राह्मली नाही, ए क्वीन स्ट्रीट आहे, क्वीन स्ट्रीट.
नाही, क्वीन आहे.
हां अच्छा, स्टॉप बोलताय का?
ब्रमली हा रोड.
हा एअरपोर्ट रोड आहे हा.
हा इथे वन दाखवलं का?
एअरपोर्ट इथूनच खाली जायचं आपण.
वन वन पण दाखवलं, इथे पण वन दाखवलं.
वन दाखवते. हा, तीच बस पुढे जाणार.
मग आपलं
तर आता एक बस आपण चेंज केली आणि दुसऱ्या बसची वाट बघतोय. तर दुसरी बस आपली 20 मिनिटांनी येणार आहे. 115 नंबरची बस आहे, जी आपल्याला आपल्या डेस्टिनेशनला घेऊन जाईल. 115 एअरपोर्ट रोड बसने आपल्याला जायचं आहे.
2:22 आहे.
2:22ला आहे, 2:20ला आहे.
हा हे
इकडे पूर्ण चार्ट आहे, कुठं ह्या टर्मिनलमधून कुठे कुठे बस जाणार आहे. तर आपल्याला जायचं 115 नंबर बसने. आपली बस आली आता, ही वाली बस आहे आपली, त्या बसने जाणार आहे. आणि ही लाईन आहे, व्यवस्थित लाईन लावली आहे सगळ्यांनी आत जायला. आता ओके, बघा फ्री ट्रान्सपोर्ट आला ना. इथे बसा,
समोर इथं दोन्ही वाला बघताय.
समोर मागे जायला लागेल. चला
इथे बसा, इथे बसा, इथे बसा ना.
इथे बसा. ठीक आहे, ठीक आहे, तुम्ही बसा, काय प्रॉब्लेम.
ते दोन्ही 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 बाजूला बघता येईल.
ट्रेनमध्ये बसमध्ये चढलोय आता आम्ही. जागा काही नाही एवढी, कारण पूर्ण फुल आहे. पप्पांना जागा भेटली आहे इकडे. आणि आता इथून आम्हाला एअरपोर्टला जायला कमीत कमी 20 मिनटं लागतील. मी जिकडे चाललोय तिकडे जायला 20 मिनटं लागणार आहे आम्हाला आता. इकडे बसमध्ये गरमीच्या टायमाला AC लावतात आणि जेव्हा थंडी असते त्या टायमाला हीटर लावतात, गरमी असते. समोरची स्क्रीन बघू शकता तुम्ही, तिथे जे पुढचा नेक्स्ट अपकमिंग स्टॉप आहे तो दाखवतात. आणि ज्या स्टॉपला तुम्हाला उतरायचं आहे तिकडे असं रेड बटन आहे, ते बटन दाबायचं. तिथे त्यांना कळणार की तुम्हाला तिथे उतरायचं आहे म्हणून, आणि ते लोक तिथे उतरवणार आपल्याला.
हा, आता येईल एअरपोर्ट. हो. नाही, अजून आला नाही. आता लेफ्ट टर्न घेईल ना तेव्हा, सॉरी, राईट टर्न. ते जेव्हा ॲम्ब्युलन्स किंवा एखादा फायर ब्रिगेड कुठे जात असेल सायरन वाजून, तर गाड्या सगळ्या अशा बाजूला त्यांना जागा करतात. सगळ्या राईट साईडला जातात आणि लेफ्ट साईड त्यांच्यासाठी एक्सप्रेस लेन ओपन करतात. या बसमधून आलो आपण. तर फायनली आम्ही लोक त्या जागेवर पोचले ज्या माझी आणि पप्पांची फेवरेट जागा आहे आणि तिथे आम्ही नेहमी येत असतो, पप्पा जेव्हापासून आलेत इंडियावरून तेव्हापासून. आणि इथे आम्ही कितीही वेळ तासन तास बसून टाईम वेस्ट घालू शकतो, पण तरी आम्हाला कधी कंटाळा येत नाही. तर ती जागा आहे एअरपोर्ट. तर इकडे हे पूर्ण टोरंटो पियर्सन एअरपोर्ट आहे आणि ही त्याची धावपट्टी आहे. आणि इकडे छान असं बसायला आहे खाली गार्डन वगैरे. आणि इकडे विमानं जी तुम्हाला टेक ऑफ आणि लँडिंग करताना दिसतात. ही सगळ्या कंट्रीची असतात आणि रात्रीचं पण खूप भारी दिसतं, असं छान लाइटिंग वगैरे असते. असं रोड आहे, बघू शकता तुम्ही, बरेचसे लोक बसलेले असतात, इकडे पण बसलेले असतात आणि रस्त्याच्या त्या साईडला पण छान अशी जागा आहे. सगळे लोक अशी फोल्डिंग खुर्ची घेऊन येतात, बसतात मस्त, एकदम टेन्शन नाही काय नाही. जेवण खावण सगळं घेऊन येतात, बसतात, तासन तास बसतात. विकेंडच्या दिवशी जास्त गर्दी असते इकडे. तर बघू शकता तुम्ही, एक विमान लवकरच आता टेक ऑफ करणार आहे. आणि I hope आपल्याला काही लँडिंग पण बघायला भेटतील. तर मी व्हिडिओमध्ये दाखवू शकतो आपण याच्यामध्ये. I hope मला आपल्याला आज खूप लँडिंग पण बघायला भेटतील आणि टेक ऑफ पण बघायला भेटतील. डिपेंड करतं, काय काय दिवशी रश असते, काय काय दिवशी नसते. हॉटेलमध्ये ज्या ज्या हॉटेलमध्ये मी कामाला आहे ते एअरपोर्टलाच आहे. तर इकडेच मी रोज इकडून जात येत असतो, तर मला रोज विमानं बघायला भेटतात. आणि मी ॲक्च्युली मुंबई घाटकोपरचा आहे. जर जे कोणी घाटकोपरचे असतील त्यांना माहिती आहे की घाटकोपरला वरती आम्ही खंडोबाच्या टेकडीवर जाऊन पूर्ण एअरपोर्ट तुम्ही बघू शकता. तर हे जे विमान आहे ते आता बघू शकता तुम्ही, ते टेक ऑफ करणार आहे. खूप भारी वाटतं इथे येऊन बसून. तुम्ही किती वेळ बसा, काहीच प्रॉब्लेम नाही, खूप भारी वाटतं, मस्त टाइमपास होतो.
कारण मोस्टली एअरपोर्टला एवढं सराउंडिंग असं ओपन कुठे नसतं, पण लकीली आपल्याला इकडे टोरंटोमध्ये आहे आणि घाटकोपरमध्ये होतं. लहानपणापासूनच मला एरोप्लेनचा खूप लगाव आहे. मे बी त्याच जिद्दीमुळे मी आज बाहेर आलो. एअरप्लेनमध्ये बसायची खूप इच्छा होती. बघू शकता तुम्ही विमान किती मोठं आहे बघा. हे एमिरेट्सचं विमान आहे. पप्पा पण बघतात आहे. ऊन आहे ॲक्च्युली, आज वेदर पण भारी आहे, त्यामुळे पण खूप इच्छा असते इकडे एअरपोर्टला यायला, आहे ना पप्पा?
हा, मस्त मस्त.
आवडतं ना तुम्हाला यायला इकडे?
तू माझ्या जवळ बाजूने विमान गेलं एकदम.
हा ना. <laughs>
हा, खूप मोठं.
तिकडे बघू शकता लाईन लागली विमानाची, मागून तिकडून लाईन येते, back to back, back to back. ते असे तिकडे पुढे जातात आणि ते पुढून त्यांची टेक ऑफ होते. तर आता एक प्रायव्हेट विमान इथून दिसतंय, छोटंवालं चार्टर्ड विमान जे असतं प्रायव्हेट, ते तिथूनच जवळूनच ते टेक ऑफ करतं, कारण त्यांना जास्त रनवेची गरज नाही लागत. हे चार्टर्ड विमान आहे, बघू शकता. जर मोठं विमान असेल ना, जसं याच्या अगोदर गेलं तर त्याला खूप मोठा रनवे लागतो टेक ऑफ करायला, तर त्यामुळे ते एकदम आपण जवळून पाहिलं. बघू शकता. हे जे असे पंखावाले जे असतात ना विमानं, त्यांना चार्टर्ड प्लेन म्हणतात. ते जे पंखावाले असतात ना, पुढे पंखा असतं ना, त्यांना चार्टर्ड विमान म्हणतात, Chartered flight.
हा, अच्छा अच्छा. छोटे छोटे विमान.
अजून एक आलंय, म्हणजे back to back non stop 24 तास इकडे विमानं उडत असतात आणि वेगवेगळ्या प्रकारची असतात, छोटी मोठी. आता हे जरा छोटं होतं. याच वर्षी लेबर डेला इकडे खूप भारी एअर शो होता, पण अनफॉर्च्युनेटली त्यावेळेला मी ब्लॉगिंग स्टार्ट केलं नव्हतं. पण काही व्हिडिओ आहेत माझ्याकडे, तर ते जर मला भेटले तर मी नक्की ह्या आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये मी ते क्लिप ॲड करेल. सगळे असे फायटर जेट्स होते आणि ते असे करतब करतात ना, तर असं छान भारी होतं. तर भेटले व्हिडिओ ते मला तर मी नक्की ॲड करेल.
कुठे? लाऊंज काहीतरी असेल. तिकडून हे जे आहे याच्या मागून सगळी विमानं एक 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 करत असे इकडे पुढे जातात आणि तिकडे पुढे टर्न घेतात आणि मग असं ही जी मधली पट्टी आहे इथून टेक ऑफ करतात. तर आता एक विमान परत एक आलंय, आता बघू शकता तुम्ही. तर हे वालं एअर कॅनडाचं विमान आहे, बघू शकता तुम्ही, फ्लॅग आहे खाली. तर कधी कधी काय होतं, आज इकडच्या साईडून आपण टेक ऑफ बघतोय, राईट? तर कधी कधी काय होतं, ह्या उलट्या साईडून लँडिंग काय
एक मोठा मोठा गेला का? आता ते पुढे एक मोठा गेला ना पुढे.
हा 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 ते आता उतरणं, हा मोठं.
ते
हे अजून एक एअर कॅनडा. जसं पक्ष्यांचं बळ त्यांच्या पंखात असतं, तेच सेम कॉपी करून जेव्हा विमान बनवलं गेलं तेव्हा त्यांनी विमानाचं सुद्धा बळ त्यांच्या पंखात ठेवलं. म्हणजे ज्या पेट्रोलच्या टाक्या विमानासाठी लागतात त्या त्यांच्या पंखामध्ये असतात. पेट्रोल जे विमानाला लागतं ते त्यांच्या पंखामध्ये असतं. अजून एक टेक ऑफ. हे वालं मोठं विमान आहे. हे वालं आपलं एअर इंडियाचं आहे. हे वालं एअर इंडियाचं आहे. एअर इंडिया. हे वालं विमान इंडियाला चाललंय. I wish मी त्या विमानात असतो. बघू शकता तुम्ही. बाय बाय इंडियाला जाणारं प्लेन. मला पण एकदा घेऊन जा. कोविड नंतर विमानाच्या तिकिटी एवढ्या वाढल्यात का विचारू नका. जेव्हा मी फर्स्ट टाइम कॅनडाला आलेलो, मी कॅथे पॅसिफिक वाया हाँगकाँग आलेलो, तर लिटरली 40,000 रुपयांची तिकीट होती. आणि जेव्हा मी सेकंड टाइम लग्नासाठी आलेलो आणि त्यावेळेला मी फक्त सिंगल तिकीट काढलेली, तर तिकडून इकडून जाताना तिकीट मला कमी लागलेली, कमी कसली तरी पण 80-90 हजार लागलेली. पण तिकडून जेव्हा मी यायचं होतं मला कोविडच्या नंतर, जेव्हा पूर्ण ऑलमोस्ट सगळं ओपन झालं 2022मध्ये, जेव्हा यायचं होतं मला त्यावेळेला तिकीट मी एमिरेट्सची काढलेली 1,90,000 रुपयाला. विचार करा, 1,90,000, ऑलमोस्ट 2 लाखाची मी तिकीट काढलेली फक्त यायला. म्हणजे किती डिफरन्स आहे. कोविडमुळे ह्या लोकांनी सांगितले की आम्हाला एक्स्ट्रा स्टाफ लागतोय सगळं चेक करायला, क्लिनिंग करायला. तेव्हापासून ह्या लोकांनी जो प्राईस वाढवल्या त्याच्यानंतर कधीच कमी नाही केल्या. त्यामुळे बरेच असे जे भारतीय आहेत की ज्यांना इंडियाला यायची इच्छा असते, पण अशा काही गोष्टीमुळे, फायनान्शियल स्थितीमुळे लवकर जाऊ नाही शकत. तर त्यासाठी आम्हाला अगोदरच ॲटलिस्ट 1-2 वर्ष अहेड प्लॅन करावं लागतं की आम्ही ह्या या वर्षी इंडियाला जाणार आहे, तर त्या हिशोबाने. कारण इकडे महागाई पण एवढी आहे की तुम्ही पैसे सेव्ह करूच नाही शकत. तर एखाद्या आपल्या एअर इंडियाच्या विमानाला विचारलं पाहिजे आम्हाला लिफ्ट भेटेल का म्हणून. ओके, आता खूप वेळ झाला आहे, आम्ही ऑलमोस्ट 1-2 तास थांबलेलो. पण आता संध्याकाळी घरी प्रोग्राम आहे म्हणून जावं लागतंय, नाही तर जायची काही एवढी इच्छा नव्हती. तर आता आपण घरी चाललोय. तर आता भेटू आपण घरी गेल्यावर. एवढी जायची काय एवढी इच्छा नव्हती, कारण इकडं आलो का आम्हाला जायला अजिबात आवडत नाही घरी. पण संध्याकाळी प्रोग्राम असल्यामुळे घरी जायला लागते, त्यामुळे घरी गेल्यावर भेटू. करायची.
खरं खरं काय? हां, बसला एवढी गर्दी होती, परंतु एक मुलगी उठली आणि मला जागा दिली बसायला.
हां
मग याचा अर्थ इथे ज्येष्ठांचा खूप आदर करतात, असं एकंदरीत दिसतं.
हां हां.
खूप बरं वाटलं एकदम. प्रवासाची गारेगार प्रवास मस्त.
हा ना,
आणि त्यांच्याकडच्या येणाऱ्या बस आहेत वेळेवर येतात बरोबर आधी, आणि चढताना उतरताना थांबतात लोकं चढेपर्यंत उतरेपर्यंत.
थांबता ना,
हां, त्यामध्ये मस्त आहे, चांगलं आहे.
भारी वाटलं ना.
भारी आहे, भारी आहे.
कॅनडातली मालगाडी चालली आहे, मालगाडी बघा. तर आता आम्ही पोचलोय, आताच बसमधून उतरलो आम्ही. आणि असं झालं की चुकून आम्ही एक स्टॉप पुढचा उतरलो. मी स्टॉपचं दाबलेलं, पण माहिती नाही काय झालं, त्यांनी थांबवली नाही. आणि मी बोलस तोपर्यंत त्यांनी बस पुढे नेलेली. तर एक स्टॉप पुढे उतरलो आम्ही बस तर आता एक स्टॉप मागे आम्हाला चालत जायला लागणार आहे. तर भारी वाटलं आज बाहेर आम्हाला दोघांना एकत्र टाइम स्पेंड करून. तर पप्पांना विचारू आपण की त्यांना बसचा प्रवास कसा वाटला म्हणून. तर एक पूर्ण स्टॉप मागे चालून आम्ही आता बिल्डिंगमध्ये पोचलोय फायनली. तर अशा सगळ्या गोष्टी होत असतात जेव्हा तुम्ही पब्लिक ट्रान्सपोर्टने ट्रॅव्हल करता. मी पण सुरुवातीला जेव्हा आलो, नवीन नवीन होतो त्यावेळेला अशा खूप चुका केल्यात. 2 स्टॉप कधी अगोदरच उतरायचो, 2 स्टॉप कधी नंतर उतरायचो, एक स्टॉप असं.
तर ठीक आहे, काय नाही. पण तुम्हाला कसं वाटलं आज बसने प्रवास करून?
एकदम चांगला, मस्त एकदम.
भारी वाटलं?
खूप भारी वाटलं, भारी एकदम.
बसचं सर्व्हिस वगैरे चांगली होती सगळे?
हो, सर्व्हिस चांगली, बसची सर्व्हिस चांगली मिळाली एकदम.
हां, बस सर्व्हिस इकडे चांगली आहे. फक्त प्रॉब्लेम आहे आता समरमध्ये ट्रॅव्हल करायला काय वाटत नाही, प्रॉब्लेम आहे विंटरमध्ये ट्रॅव्हल करायला, कारण त्यावेळेला जेव्हा थंडी बाहेर असते ना आणि बसचा जो टाईमचा गॅप असतो, जेव्हा नेक्स्ट बस तुमची 10 मिनिटांनी 20 मिनिटांनी येणार आहे, त्यावेळेला तुम्ही बाहेर उभे राहून तुमची कुल्फी जमते.
हो, चांगली आहे. हो हो हो. नाही नाही, खूप चांगलं आहे. हो हो.
तर समरमध्ये तुम्ही ट्रॅव्हल करू शकता बसने, पण विंटरमध्ये कारच पाहिजे. पण तुम्ही किती लेअर कपडे घाला, काही फरक नाही पडत. तर आजसाठी एवढंच गाईज. खूप एन्जॉय केलं आम्ही लोकांनी. जर हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत हेल्दी राहा, हेल्दी काम मस्त राहा. Bye bye.